दरवर्षीप्रमाणे सगळीकडे गेलो, कुठेही गेलो, महाराष्ट्रात गेलो, देशात गेलो तरी सुद्धा किसननगरला आल्यानंतर जो आनंद होतो तो आपला आनंद म्हणजे घरातला आहे. हे किसननगर आहे. तुम्हीच या एकनाथ शिंदेला लहानपणापासून पाहिलंय. शाखा प्रमुखापासून, नगरसेवकापासून, आमदारापासून, अगदी मंत्री, विरोधी पक्षनेता, या राज्याचा मुख्यमंत्री झालो, त्याच्यामध्ये किसननगरवासियांचं, ठाणेकरांचं मोठं योगदान आहे. आणि म्हणून हे सगळं माझं स्वप्न आहे. या किसननगरवासियांना, वागळेवासियांना, या ठाणेकरांना त्यांचं हक्काचं घर ज्या दिवशी देईन किल्ली, तो दिवस माझा आनंदाचा असेल. आणि मी लकी आहे, मी ठाणेकर आहे आणि तुमच्या परिवारातला आहे.